नमस्कार, Anuja's Kitchen kattaमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी झणझणीत गावरान पद्धतीने सोयाबीन रस्सा भाजी. चला तर मग सुरुवात करूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपल्याशी झणझणीत सोयाबीन रस्सा भाजी बनवण्यासाठी मी गॅसवर एक पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला पाण्याला अशी छान उकळी फुटू द्यायची आहे. पाण्याला उकळी फुटली की त्याच्यामध्ये आपल्याला सोयाबीन ॲड करून घ्यायची आहे लगेच. हे बघा, आपल्या सोयाबीनला अशी उकळी फुटली आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकले की सोयाबीनला चव येते थोडीशी. चला तर मग आता आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे. कांद्याच्या आपल्याला मोठ्या मोठ्या खापा करून घ्यायच्या आहेत. कांदा, खोबरं, धन आणि आलं लसूण आपल्याला थोडंसं हलक्या हाताने भाजून घ्यायचं आहे. आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांद्याला थोडासा हलका तांबडा रंग येऊस आपल्याला थोडंसं त्याला भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकू म्हणजे कांदा आपला पटकन भाजल. हे बघा, आपला कांदा असा तांबड्या रंगाचा झालेला आहे. आपण याला काढून घेऊयात. खोबरं पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं खोबरं पण सेम आपण असं तांबड्या रंगाने भाजून घेणार आहोत.
लय झालं पाहिजे बापा कांदा.
हे बघा, खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण खोबरं काढून घेऊया. थोडेसे धने, अद्रक लसूण पण आपण हलक्या हाताने भाजून घेणार आहोत.
हे आता आपण काढून घेऊ. चला आता आपण ह्याचं वाटण काढून घेऊयात. ह्याच्यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण ॲड करू शकता वाटणामध्ये. मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. आपलं वाटण काढून झालेलं आहे. वाटण आता एका वाटीत काढून घेऊयात. आपली सोयाबीनला पण चांगली अशी उकळी फुटून झालेली आहे. आता त्या सोयाबीनीतलं आपल्याला असं पाणी काढून घ्यायचं आहे. सोयाबीनमधलं संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला हाताने पिळून. सोयाबीनीतलं पाणी काढून झालेलं आहे. आता सोयाबीन आपण थोडीशी हलक्या तेलामध्ये परतून घेणार आहोत. एका कढईमध्ये मी एक अर्धा पळी तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण सोयाबीन टाकून घेणार आहोत. सोयाबीन अशी परतून घेतली की तेलामध्ये थोडंसं सोयाबीनच्या भाजीला अशी मस्त अशी चव येते आणि सोयाबीनचा येणारा असा वास पण निघून जातो आणि भाजी अशी छान छान अशी चवदार लागते. सोयाबीनला असं लाल सर ब्राऊन रंग येऊस तर आपल्याला सोयाबीन परतून घ्यायची आहे तेलामध्ये. हे बघा, आपली सोयाबीन आता परतून झालेली आहे. सोयाबीनमध्ये थोडासा मी घरकुल मसाला टाकलेला आहे. आता घरकुल मसाला टाकून पण सोयाबीन आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे एक ते दीड मिनिटं, म्हणजे भाजीला अशी मस्त अशी चव येते आपल्या. चला तर मी मसाले काढून घेतलेला आहे. मी काळं तिखट, थोडं हिंग, धनिया पावडर, कांदा लसूण मसाला, मटन मसाला आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. बेसन ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. मी बेसनचा वापर कुठेही केलेला नाहीये. कढई गरम करून मी त्याच्यामध्ये एक दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे.
तेल गरम झालं की आपल्याला वाटून घेतलेला वाटण मस्त असं परतून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला असं मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. वाटणाला एक चार ते पाच मिनिटं आपल्याला तेलामध्ये असंच परतून घ्यायचं आहे. वाटण कच्चं राहिलं की भाजीला असा पांढरा कलर येतो आणि भाजीला चवही लागत नाही. हे बघा, आपल्या वाटणाला असं तेल सुटलेलं आहे मस्त. हे बघा, वाटण मस्त आपलं आता परतून झालेलं आहे. ह्याच्यामध्ये चला आता आपण आता मसाले ॲड करून घेऊयात. मसाले बी असे छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, आपल्या मसाल्याला असं मस्त तेल सुटतंय. मसाला पण आपल्या तेलामध्ये असं परतून झालेला आहे आता. चला तर मग ह्याच्यामध्ये आता आपण मगाशी परतून घेतलेली सोयाबीन ॲड करूयात. सोयाबीनला मसा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोयाबीनमध्ये असा मसाला मुरला की भाजीला मस्त अशी चव येते.
ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना आता गरम पाणी ॲड करायचं आहे. कुठल्याही वाटणाच्या भाजीला गरम पाणीच ॲड करायचं. गरम पाण्याने मस्त अशी भाजीला तरी येते. मी ते एक ते दीड ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला किती भाजी पातळ पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. हे बघा, आपल्या भाजीला मस्त अशी उकळी फुटते आता. भाजीला आपल्याला एक चार ते पाच मिनिटं उकळी फुटू द्यायची आहे. भाजीला मस्त असा उकळी फुटलेली आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. हे बघा, भाजी आपली आता तयार आहे. भाजीला तर मस्त तरी सुटलेली आहे. यामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोयाबीनची भाजी कशी झाली आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की भाजी कशी झाली आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.